दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मोमीन आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथे आरोपी नामे नारायण बाजीराव चव्हाण, राहणार मोमीन आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर याने चारित्र्याच्या संशयावरून पीडिता नामे मंदा नारायण चव्हाण हिला लाथाबुक्क्यांनी व चाकूने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच आरोपी याची आई नामे रुक्मिणी बाजीराव चव्हाण व भाऊ नामे हरिभाऊ बाजीराव चव्हाण यांनी आरोपी पीडितेच्या जीविताला धोका उत्पन्न करू शकतो हे माहिती असतानाही पीडितेला माहेरून धमकावून बोलावून घेतले. अशा फिर्यादीवरून पोलीस स्टेशन राहुरी येथे दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. गुन्ह्यातील आरोपी नामे नारायण बाजीराव चव्हाण व रुक्मिणी बाजीराव चव्हाण यांना दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. यातील तिसरा आरोपी हरिभाऊ बाजीराव चव्हाण यास पुणे येथून ताब्यात घेण्यासाठी पथक रवाना केलेले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर श्री बसवराव शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, लक्ष्मण ओटी गायकवाड, राहुल यादव, पोलीस नाईक गणेश सानप, लेखनीय पोलीस शिपाई रवींद्र कांबळे, पोलीस शिपाई अजिनाथ पाखरे, पोलीस शिपाई प्रमोद ढाकणे, पोलीस शिपाई भगवान थोरात, पोलीस शिपाई ठोंबरे, पोलीस शिपाई अंकुश भोसले, पोलीस शिपाई सचिन ताजने, पोलीस शिपाई सतीश कुऱ्हाडे यांच्या पथकाने केली आहे. सदर गुन्ह्यातील जखमी पीडितेची तब्येत खालावलेली असल्याने तिला वैद्यकीय अधिकारी राहुरी यांनी सिव्हिल हॉस्पिटल अहिल्यानगर येथे व अहिल्यानगर येथील वैद्यकीय अधिकारी यांनी ससून हॉस्पिटल पुणे येथे रेफर केलेले असून पीडितेची तब्येत चिंताजनक आहे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी यासीन सय्यद.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.